हॅलो, हां बोल की. हां, काही नाही गं, मुद्दामच फोन केला होता. तुला माझा पत्ता सांगायचा होता ना, पत्ता, ॲड्रेस. अहो, काय करायलीस गं? भांडी घासायलीस काय? खाड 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 आवाज यायला तो. मी नाही बाई, मी काही नाही, मी करत नाही. आमच्या घरी कामाला बाई लावले ना माझ्या नवऱ्याने. मुंबईला राहतो ना आम्ही, मग कामाला तर बाई लावायलाच पाहिजे. काही नाही बघ, मस्त नटून थटून आता तुला फोन कर, ब्रेकफास्ट करून बसले गं आता. तुला आता फोन लावूया म्हटलं. माझा पत्ता सांगते कुठं का ते काय ते बांद्रा का फँड्रा ब्रँड्रा का काय बांद्रा, हां तिकडे राहतो. अगं काय भाजी घ्यायला गेले ते साईडनं शेजारी खेचटून करीना कपूर आणि काय काय ती कोण कोण श्रद्धा कपूर, कोण कोण बरेच बाई बाजूबाजूनी. काय माझ्याकडे बघितलं नाही, मी पण नाही बघितलं. आता आपल्याला ओळख नाही दाखवत तर आपण कशाला ओळख दाखवायची? हं? मला तिकडं म्हटलं, माझी मी भाजी घेऊन निघून जातो. आणि आता काही नाही, आता घरी जाणार आहे मस्तपैकी. नाही मग आता मी जाणार आहे कुठं, माझ्या मैत्रिणीच्या घरी बरं काय. आणि तिकडे आमची पार्टी, किट्टी पार्टी, किट्टी पार्टी आहे बघ. मग तू येणार आहेस का नाहीस मुंबईला कधी? आलीस तरी माझ्या घरी, तुला दाखवतो आमचं घर, मुंबई सगळी फिरून. इकडं साडी बिडी चालत नाही सांगून ठेवते. काहीतरी एक एखादा ड्रेस बिस तरी आण, पंजाबी ड्रेस. मी तर ते पण नाही घालत आता, माझा नवरा नाही घालून देत बाई. मस्त मॉडेलमध्ये राहा म्हणतो. हां मग काय चहा चपाती खायला आलीस बाई? नाही बाई, कॉफी आणि टोस्ट, ब्रेड बटर, तसलंच खावं लागतं ना इकडं. तसलं काही चहा चपाती खाते तर इकडं मुंबईला. येडी का काय बाई तू खुळी? चल ठेव, उद्याच्याला करते परत. चला आता.